सकाळचे 11:30 वाजता आहेत. बातम्यांचा वेगवान आढावा घेणारच आहोत, मात्र त्यापूर्वी काही बातम्या सविस्तरपणे आपण पाहणार आहोत. नाशिकमध्ये मुसळधार पाऊस पडतोय आणि पावसानं नांदूर मध्यमेश्वरमधील धरणातून पाण्याचा विसर्ग देखील केला जातोय. तर नांदूरसह इतर 5 गावांचा संपर्क तुटलाय. गोदाकाठच्या गावांना त्यामुळे सतर्कतेचा इशारा देखील दिला जातोय. नांदूर गावातून शिवरे, करंजी, निफाड, दिंडोरी या ठिकाणी जाण्यासाठीचा रस्ता हा बंद करण्यात आलाय. तर नाशिकमध्ये मुसळधार पाऊस पडतोय. पावसामुळे नांदूर मधमेश्वर धरणातून पाण्याचा विसर्ग केला जातोय. नांदूरसह इतर 5 गावांचा संपर्कही तुटलाय. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी आहेत आपल्यासोबत. प्रांजल, आपण पाहतोय मुसळधार पाऊस पडतोय, त्यामुळे वाहतुकीला देखील मोठा फटका बसला आहे. करंजी निफाड आणि या ठिकाणचा संपूर्ण रस्ताच बंद करण्यात आलाय. प्रशासनाकडून काय खबरदारी घेतली जाते, कशा पद्धतीने नागरिकांना आवाहन केलं जात आहे?
वर्षा, आपण जर बघितलं तर कालपासून नाशिक जिल्ह्यातील अनेक तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस असा बरसतोय. धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये देखील पावसाची जोरदार बॅटिंग ही बघायला मिळते आणि यामुळे धरणातून जो विसर्ग सुरू आहे त्यामध्ये वाढ ही करण्यात आलेली आहे. आपण जर बघितलं तर दारणा धरणातून सध्या विसर्ग सुरू आहेत आणि हे पाणी पुढे नांदूर मध्यमेश्वर बंधाऱ्यामार्गे मराठवाड्याला जाऊन पोहोचतोय. नांदूर मध्यमेश्वरमध्ये आपण जर बघितलं तर सध्या पाण्याचा विसर्ग हा वाढवण्यात आलेला आहे आणि त्यामुळे नांदूरसह इतर 5 गावांचा संपर्क हा तुटलेला आहे. गोदाकाठ सर्व गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. नांदूर गावातून शिवरे, करंजी, निफाड, दिंडोरी इथे जाणारे जे छोटे मार्ग आहेत ते बंद करण्यात आलेले आहेत. पर्यायी मार्ग जरी असले तरी मात्र हे जे रस्ते बंद करण्यात आले त्यामुळे नागरिकांना थोडाफार त्रास हा सहन करावा लागणार आहे. यासोबतच आपण दुसरीकडे जर बघितलं तर सुरगाणा तालुक्यामध्ये देखील कालपासून अतिवृष्टी ही खरं तर होते आणि यामुळे जवळपास चार नद्यांना पूर हा आलेला आहे. एका महिलेचा मृत्यू देखील झाल्याचं समोर हे आलेलं आहे. त्यामुळे आता नागरिकांना सतर्कतेचा इशारा हा प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे. त्यासोबतच नागरिकांनी देखील तेवढी खबरदारी बाळगणं हे गरजेचं आहे.
निश्चितच प्रांजल, त्यामुळे काय होतं हे पाहावं लागेल. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.